जय शिवराय, जय शंभूराजे. मृगगड करून आता आजच्या दिवसातलं दुसरं नियोजन पालीचा सरसगड. मृगगड उतरून पालीला येऊन जेवण बिवण करून आता मृग सरसगडाकडे निघालेला आहो. आपल्यासोबत अभिजित सोनवणे, मी तुमचा लाडका Sakhaa_sahyadri. सरसगडला जाताना वाटेला लागणारं पहिलं पाण्याचं कुंड हे वरी सरसगड उर्फ पगडीचा किल्ला आणि इथं अभिजित सोनवणे.
तर अशा रीतीनं मित्रांनो पायथा गाठलेला आहे सरसगडाचा आम्ही. चला भेटू सरसगडावर पोहोचल्यावरती.
आता सरसगडाच्या कातळाला पायऱ्याच्या टप्प्याला आलेलो आहो आपण. अभिजित बा पुढं, मी त्यांच्या मागं मागं असं नियोजन आहे. ऐ दमाना घे रे. थांब थोडं, थांब रे. हां चल. ए दमाना ए पुरा.
चलू का? बंद करू का व्हिडिओ?
चालू ठेवू ना, काय प्रॉब्लेम आहे का?
नाही, फ्रेम नीट येणार नाही.
हां बरोबर झालं.
मग बंद करू का? किल्ले सरसगड.
हे गणगड, कोराईगड, सुधागड, माणिकगड, कर्नाळा. सरसगड बाले किल्ल्याकडे जाताना लागणार दुसरं टाका. सरसगडाचं वैशिष्ट्य आहे डोक्यावरची पगडीसारखा दिसणारा किल्ला, म्हणून ह्या किल्ल्याचं दुसरं नाव आहे पगडीचा किल्ला. मुख्य दरवाजावर येण्यासाठी तुम्हाला 96 कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून यावं लागते. पायऱ्यांची उंची इतकी इतकी जास्त आहे की जवळजवळ गुडघ्याच्या आकाराची आहे. गुडघ्याला लागेपर्यंत पायऱ्याची उंची आहे. आणि त्या 96 पायऱ्या चढून तुम्हाला महादरवाजात यावं लागतंय. महादरवाजात आल्यानंतर महादरवाजावर पहिला बुरुज आहे, भगवी पताका. तिथून उजव्या साईडने थोडं पुढं आल्यावर एक पाण्याचं टाकं, त्यानंतर हे दुसरं औदुंबर टाकं आणि हे तिसरं पाण्याचं टाकं. पाण्याची मुबलक अशी सोय आहे गडावर. आता ही आपण चित्त दरवाजानं वर चढलो, आता इकडं बालेकिल्ल्याच्या दरवाजाकडे चाललेलो आपण. बऱ्याचशा वस्तू इथे येतात.
मोठमोठाले दालनं, बहुतेक धान्य कोठार असावीत, कारण या प्रकारची रचना ही धान्य कोठाराची असती. तर काय झाले नाव होय ते औरंगजेबाच्या अवलादी.
औरंगजेबाच्या.
बाले किल्ल्याला प्रदक्षिणा मारताना जवळजवळ संपूर्ण वेढा या प्रकारच्या गुफांनी, दालनांनी भरण्यात आलेला आहे. हे पाचवं पाण्याचं टाक आहे. ते अजून एक पाण्याचं टाका. हे पिण्याच्या पाण्याचं टाक आहे. आणि इकडं हा सरसगडाचा महादरवाजा.
महादेव.
बालेकिल्ला सरसगड. अशा तऱ्हेने सरसगडाच्या बालेकिल्ला आलेलो आहो. इकडे हे महादेवाचं मंदिर. भाई काय व्ह्यू आहे.
सुंदर.
मंदिर, चारी बाजून पाणी. हे जी धडपड करायची का ती ह्याच्यासाठी. तीन बाजून पाणी आणि मध्ये साक्षात शिव. हे केदारेश्वर मंदिर. हे सरसगडावरचं केदारेश्वर मंदिर. आणि इथं आपला सरसगडाचा समिट होतोय. हे ध्वज पताका, पण त्याला पताका काय राहिलेली नाही आहे.
तीन बाजून पाणीमध्ये महादेवाचं मंदिर. हे एकदम खास बघण्यासारखं मंदिर आहे. आणि एवढी रखरख करून गड चढून आल्याचं पारणं फिरलं.